जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत तुरीचे बाजारभाव महाराष्ट्रामधील बाजार समित्यांचे 6 मार्च 2019चे पाहूया. दोंडाईचा आवक आहे 5 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4400 रुपये. राहुरी वांबोरी आवक आहे 3 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4812 रुपये. पैठण आवक आहे 10 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4970 रुपये. भोकर आवक आहे 18 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4805 रुपये. कारंजा आवक आहे 1450 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5200 रुपये. मोर्शी आवक आहे 310 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5045 रुपये. बाबुळगाव आवक आहे 600 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5100 रुपये. गंगापूर आवक आहे 10 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4485 रुपये. अकोला आवक आहे 494 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5180 रुपये. अमरावती आवक आहे 3608 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5150 रुपये. यवतमाळ आवक आहे 857 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5050 रुपये. आर्वी आवक आहे 411 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5000 रुपये. अमळनेर आवक आहे 7 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4611 रुपये. चाळीसगाव आवक आहे 51 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4600 रुपये. पाचोरा आवक आहे 21 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4700 रुपये. हिंगोली खारेगाव नाका आवक आहे 118 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4900 रुपये. दिग्रस आवक आहे 67 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4950 रुपये. सावनेर आवक आहे 1107 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5015 रुपये. मेहकर आवक आहे 320 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5150 रुपये. सेनगाव आवक आहे 28 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5000 रुपये. पांढरकवडा आवक आहे 66 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4990 रुपये. आष्टी कारंजा आवक आहे 117 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5000 रुपये. बोरी आवक आहे 2 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4730 रुपये. काटोल आवक आहे 241 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4910 रुपये. दर्यापूर आवक आहे 343 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5115 रुपये. अहमदनगर आवक आहे 35 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4900 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.